राज्यात आमदार, मंत्री शिवाय केंद्रात नव्याने निवडून आलेले खासदार संदिपान भुमरे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये संदिपान भुमरे इम्तियाज जलील आणि चंद्रकांत खैरे यांचा पराभव करत निवडून आले. परंतु त्याआधी ते राज्यात विधानसभा आमदार देखील होते. शिवाय एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळात त्यांचा मंत्री म्हणून सुद्धा समावेश होता. पण खासदार असताना देखील राज्यात मंत्रिपदी असतील तर हे कसं शक्य आहे आणि खरंच असं एखाद्या खासदाराला राज्यात मंत्रिपदी राहता येतं का, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. संदिपान भुमरे सध्या पैठण तालुक्याचे आमदार आहेत. राज्यात रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री आहेत आणि त्यातच आता संभाजीनगरचे खासदार म्हणून पण निवडून आले. त्यामुळे ते आमदारकीचा तसेच मंत्रिपदाचा राजीनामा देतील अशी अपेक्षा होती. मात्र ते विधानसभा निवडणुकांपर्यंत मंत्रिपदी कायम राहतील असं बोललं जात आहे. विधानसभा निवडणुका अगदी जवळ आहेत आणि फक्त दोन महिन्यांसाठी नवीन मंत्री करण्यापेक्षा त्यांनाच कायम ठेवावं अशी एकनाथ शिंदेंची इच्छा असल्याचं समजतं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सुद्धा त्यांच्याकडे आहे. अशात त्यांचं पद रिक्त झालं होतं आणि त्या जागी भाजपचे अतुल सावे इच्छुक असल्याचं बोललं जात होतं. त्यासाठी भाजपच्या नेत्यांनी हालचाली करण्यास सुरुवात देखील केली. स्थानिक नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि तसं आश्वासनही दिलं गेलं. मात्र आता संदिपान भुमरेच मंत्री राहणार असल्यानं भाजपचे नेते नाराज असल्याच्या चर्चा आहेत. पण खरंच असं एखाद्या नेत्याला खासदार म्हणून आणि राज्यात मंत्री म्हणून राहता येतं का, तर त्याचं उत्तर हो पण आहे आणि नाही असं पण आहे. आता असं का, तर एखाद्या नेत्याला फक्त सहा महिने विधिमंडळाचा सदस्य नसताना सुद्धा मंत्रिपदी राहता येऊ शकतं अशी तरतूद आहे. त्यामुळे मंत्रिपदी कायम राहता येत असलं तरी सहा महिन्यांपर्यंतच राहता येतं, त्यापेक्षा जास्त काळ राहता येत नाही. त्यात आता विधानसभा निवडणुका फक्त दोन ते तीन महिन्यांवर येऊन ठेपल्यात. त्यामुळे जरी त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला तरी ते मंत्री म्हणून कायम राहू शकतात. मात्र ते पदावर राहिले तर भाजप आणि शिवसेनेत वाद होण्याची शक्यता देखील बोलून दाखवली जात आहे. कारण अतुल सावे मंत्री तसेच पालकमंत्री होण्यास इच्छुक आहेत आणि अशात त्यांना मंत्रिपद दिले नाही तर mahayuti मध्ये वाद होण्याची दाट शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केल्या जात आहेत. अशात संदिपान भुमरे मंत्रिपदी कायम राहणार का आणि कायम राहिले तर mahayuti त वाद होणार का, हे येणारा काळ ठरवेल. पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, शिवाय यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.